तर त्याचे परिणाम अत्यंत वाईट होतील कारण गाठ माझ्याशिवाय मी खानदानी मराठा मराठ आहे आता मूळ मुद्दा याच्यात काय या आहे तर मूळ मुद्दा असा आहे की राजेंद्र राऊत यांनी काय केले आहे जरांगी पाटलांवर काही आरोप केलेले आहेत अगदी पत्रकार परिषद घेऊन त्यांनी आरोप केले आणि त्यांनी असं म्हटलं की हे माझे दहा ते अकरा प्रश्न या प्रश्नाचं उत्तर जरांगे पाटलांनी द्यावं आणि इतके आक्रमकपणे त्यांनी जरांगी पाटलांना आव्हान दिलेलं आहे आता मूळ मुद्दा असा आहे की समाजापर्यंत जेव्हा ही व्हिडिओ गेले ही पत्रकार परिषद गेली तेव्हा समाजामध्ये एक संभ्रम निर्माण झाला की कोण खरं कोण खोटं काय होतंय नेमकं काय घडतंय ज्या पद्धतीने राजेंद्र राऊत बोलतात त्यांनी जे प्रश्न उपस्थित केले ते प्रश्न योग्य आहेत का जर ते प्रश्न योग्य असतील तर जरांगे पाटील समाजाला फसवत आहेत का किंवा मग राजेंद्र राऊत जे म्हणाले की समाजातील खंडोजी खोपडे हे जरांगे पाटील आहेत तर खरच या दोघांपैकी म्हणजे राजेंद्र राऊत की जरांगे पाटील या दोघांपैकी खंडोजी करून घेत आहेत या सगळ्या बाबींचा आपल्याला सविस्तर चर्चा करायची आहे आणि म्हणून या व्हिडिओमध्ये जरांगे पाटलांवर जे काही आरोप केलेले आहेत राजेंद्र राऊत यांनी ते प्रत्येक आरोप आणि त्याचं उत्तर आपण सविस्तर पाहणार आहोत समाजाला माझी कल कळकळीची विनंती आहे की हे सगळ्याला सगळे प्रश्न आणि त्याचे उत्तर तुम्ही पहा आणि तुम्ही स्वतः ठरवा की या दोघांपैकी खंडोजी खोपडे कोण आहे आणि कोण समाजाला फसवत आहे तर पाहूया या राजेंद्र राऊत यांच्या व्हिडिओतली पहिली क्लिप की कुठल्या जरी नेत्याचं नाव घेतलं शेवटी राजकारण करायचं म्हणून मी त्यावेळेस शिवसेनेमध्ये पण काम केलं त्याच्यानंतर आदरणीय नारायण राणे जावं लागलं त्याच्यानंतर राणे साहेबांच्या अडचणी झाल्या परत मला शिवसेनेमध्ये जावं लागलं त्याच नेतृत्वाने मला पराभूत करण्याचा कट केला म्हणून मला भाजपमध्ये परत जावं लागलं आणि या ठिकाणचा मराठा सुरक्षित राहावा सगळा समाज मागे व्यवस्थित राहावा त्या दृष्टिकोनातून मला काही पक्षांतर करावं लागेल नंतर मी अपक्ष म्हणून निवडणूक लढवलो तर आमदार राहुल साहेबांचं असं म्हणणं आहे की ते एकोणीसशे नव्याण्णव पासून राजकारणात आहेत आणि नव्याण्णव पासून राजकारण करत असताना म्हणजे त्याही आधीपासून ते मराठा सेवा संघात काम करत होते हे करत असताना त्यांनी काय केलं तर सुरुवातीला शिवसेना या पक्षामध्ये प्रवेश केला शिवसेनेमध्ये काम करत असताना परत त्यांनी काय केलं तर शिवसेना सोडून दिली आणि राणे साहेबांसोबत ते काँग्रेसमध्ये गेले आता काँग्रेसमध्ये गेल्यानंतर तिथे ते टिकले नाही परत काही दिवसांनी ते परत शिवसेनेमध्ये आले आता शिवसेनेमध्ये परत पुन्हा ते काही दिवस टिकले आणि परत पुन्हा तिथं टिकले नाही आणि मग शिवसेनेतून पुन्हा बीजेपीमध्ये गेले बीजेपीमध्ये गेल्यानंतर परत पुन्हा त्यांचं तिथं काही दिवस जमलं नाही आणि मग तिथून पुन्हा ते अपक्ष म्हणून निवडून आले आणि अपक्ष म्हणून निवडून आल्यावर पुन्हा ते बीजेपीमध्ये गेले म्हणजे एकंदरीत नव्याण्णव ते दोन हजार चोवीस या वीस पंचवीस वर्षाच्या कालावधीमध्ये त्यांनी सहा वर्ष पक्ष बदलले आणि या पक्ष बदलण्याचं कारण सांगितलं त्यांनी की मी समाज हितासाठी वेगवेगळे पक्ष बदलले आता मूळ मुद्दा असा आहे की एकीकडे जरांगे पाटील आहेत सुद्धा दोन हजार चार पासून दोन हजार चोवीस पर्यंत म्हणजे वीस वर्ष झालं समाजाचे काम करत आहेत मराठा आरक्षणासाठी लढत आहेत या वीस वर्षाच्या कालावधीमध्ये त्यांनी कोणत्याही पक्षाला जवळ केलं नाही कोणत्याही पक्षात त्यांनी प्रवेश केला नाही कोणत्याही पक्षातून ते निघाले नाही आणि वीस ला वीस वर्ष त्यांनी आंदोलन आणि उपोषण केली आणि ते रस्त्यावर राहिले अगदी समाज घरदार लेकर बारा सगळं सोडून त्यामुळे मी हे जनतेवर सोडतो की वीस वर्षात सहा वेळा पक्ष बदलणारा माणूस योग्य आहे की वीस वर्ष घरदार

तरी माझी मुलं राजकारणावरती अवलंबून राहू नये याची मी खबरदारी आज घेणार आहे बघा या क्लिप मध्ये काय सांगितलं त्यांनी त्यांनी असं सांगितलं की बारशीच्या विकासासाठी चार हजार कोटी रुपयांचे कामं मी आणलेत ओके okay, राईट right. म्हणजे त्यांनी त्यांच्या मालकाकडून म्हणा किंवा पक्षाकडून बार्शीच्या लोकांसाठी चार हजार कोटी रुपये आणलेले आहेत आणि हे चार कोटी रुपयांचे चार हजार कोटी रुपयांचे काम करत असताना त्यांनी सांगितलं की माझा याच्यात काही रोल नाही फक्त माझा एक जो भाऊ आहे तो छोटे मोठे कॉन्ट्रॅक्ट घेतो म्हणजे काय माहिती आहे का की हे जे चार हजार कोटी इथं आणलेले आहेत मतदारसंघामध्ये त्याच्यातले कामं त्याचा भाऊ करतो तर भाऊ करतो म्हणजे काय छोटे मोठे काम करतो म्हणजे याच्यातला अर्ध एक काम त्याने केले असतील जवळपास दोन एक हजार कोटी रुपयाचे काम केले असतील तुम्हाला तर माहित आहे दहा लाखाचं काम आलं तर दोन लाखात काम होते आणि आठ लाख लोक उरवतात म्हणून पण हे इमानदार आहेत खानदानी मराठा आहेत त्यामुळे साहेबांच्या भावाने इतके नसतील उरवले पण एक वीस एक टक्के उरवले असतील जास्त नाही पकडू आपण जरी वीस टक्के म्हणलं तरी आणि या आणलेल्या निधीतले फक्त अर्धीच कामं त्यांनी केले असे आपण समजू म्हणजे दोनच हजार कोटीचे काम केली असतील तर दोन हजार कोटीचे वीस टक्के म्हणजे जवळपास चारशे कोटी रुपये होतात म्हणजे जवळपास मागच्या दोन वर्षामध्ये चारशे कोटी रुपये कमीत कमी यांनी कमवले असतील आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे या क्लिपमध्ये सांगताना आमदार साहेब असं सांगतात की माझ्या मुलांना राजकारणावर अवलंबून राहायचं काम पडू नये म्हणून त्यांचे त्यांना मी स्वतंत्र उद्योग धंदे चालू करून दिलेत म्हणजे मूळ मुद्दा आमदार साहेब स्पष्ट इथे क्लिअर होते की राजकारण हा तुम्ही व्यवसाय म्हणून पाहता जर तुम्ही व्यवसाय किंवा पोट भरण्याचं साधन म्हणून पाहिलं नसतं तर तुम्ही असं म्हणला नसतात की माझ्या मुलांना मी राजकारणावर अवलंबून राहू देणार नाही याचा अर्थ तुम्ही राजकारणावर अवलंबून आणि नुसते अवलंबून नाही तर त्यातून तुम्ही काहीतरी कमवता जर असं नसतं तर स्वतःच्या मुलाला तुम्ही वेगवेगळे टाकून दिले त्याच्यामध्ये तुम्ही काय सांगितलं की दाल टाकल्या ज्वारीचं काहीतरी करायची एक मशीन टाकली त्याच्यानंतर प्लॉटिंगचे म्हणजे प्लॉटिंगचे धंदे म्हणजे आता हे काही दलाली काही करत नसली याचे पोरं किंवा इकडचा प्लॉट याला घेऊन दिला त्याला ऐकला आणि त्याचे दोन टक्के घेतले असं तर काम करत नसतील प्लॉटिंगचे धंदे म्हणजे काय टाकल्या आमदार साहेबांच्या ज्यांनी चार हजार कोटीचे काम केले त्या पुराच्या नाही तर असे आमदार साहेब आहेत ज्यांचं दोन दोन वर्षातलं उत्पन्न चार चारशे पाच पाचशे कोटीच्या आसपास आहे दिसते मुलाला राजकारणात अवलंबून राहू नये म्हणून त्यांचा मुलगा म्हणजे मोठा आहे का आपल्यापेक्षा कमी व्हायचा असेल त्याच्यामध्ये अशी काय क्वालिटी असेल की त्याच्याकडे प्लॉटिंगचे धंदे त्याच्याकडे हे दाल आणि एवढं सगळं टाकले असं समाजाचं काम करता करता गरीब माणसं मोठे होतात त्यातलंच एक उदाहरण आहे तर दुसरीकडे आहे जरांगे पाटील जरांगे पाटील यांनी स्वतःच्या मुलासाठी काय उभं केलं जरांगे पाटलांच्या मुलांसाठी काय उभं केलं याचं उत्तर जर तुम्हाला ऐकायचं असं एकदा त्यांच्या घरी जाऊन भेट द्या त्यांच्या मुलगा आजही कॉलेजची त्यांच्या रूमची फीस भरायची कधी कधी वेळ नसते म्हणून फीस भरता येत नाही किंवा रूमचा किराया भरता येत नाही म्हणून घरी आहेत मुलगी पाचशे रुपये शाळेमध्ये देणं झालं नाही ट्रिपला म्हणून मुलगी घरी आली ट्रिपच्या कालावधीमध्ये हो त्यांची बायको स्वतः रोजा, रोजानं काम करते दुसऱ्याच्या शेतात जाऊन रोज मजुरी करते म्हणजे एकीकडे भाषेचे आमदार साहेब आहेत ज्यांनी हजार रुपयेचं काम आणलं आपल्या भावाला दिलं त्याच्यानंतर आपल्या मुलासाठी प्लॉटिंगचे बिझनेस आणि वेगवेगळ्या काही मशीन फिशिंग सगळं टाकले ते एकीकडं आणि दुसरीकडे जरांगे पाटील ज्यांचं एक रुपयाची कमाई नाही घातल्या लेकडाबालांचं स्वतःचं

किंवा बोलतात पण मूळ मुद्दा असा आहे की वीस वर्षात सहा वेळा पक्ष बदलणाऱ्या माणसाकडे संयम किती असेल ठीक आहे नाही म्हणजे एखाद्या पक्षात गेले त्यांना जर तिथं वाटलं की बाई मला मला आमदार विरोध व्हायला किंवा मला निवडून नूड़ येत नाही तिला लगेच दुसरा पक्ष ते झालं की लगेच तिसरा पक्ष परत पुन्हा वापस त्या पक्षात परत पुन्हा अपक्ष आणि परत पुन्हा बीजेपीत आणि परत पुन्हा अपक्ष आणि परत पुन्हा बीजेपीत म्हणजे सहा सहा वेळी ज्या माणसानं स्वतःचा पक्ष बदलला वीस वर्षात त्या माणसाकडे जास्त संयम असेल का जरांगे पाटील जे वीस वर्षापासून आपल्या घराघराला म्हणजे वाऱ्यावर सोडले ज्यांनी मागच्या वर्षभरापासून घराचं तोंड एकदा दोनदाच पाहिले जे वर्षभरापासून रस्त्यावर झोपतात रस्त्यावर राहतात जे वर्षभरामध्ये सतरा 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 दिवस उपोषण करतात त्यांच्याकडे संयम जास्त असेल की मान्य मंत्री मोदयाकडे किंवा आमदार साहेबाकडे असेल मंत्री आहेत की नाही माहित नाही मला पण ते आमदार साहेबाकडे असेल हे जनतेने ठरवायचं म्हणजे कोण जास्त संयमी आहे ते जनतेने ठरवायचं आता हे झालं पुढची क्लिप सुद्धा लगेच पाहून घ्या पहा काय म्हणतात आमदार साहेब मला जास्त आहे आणि या तर जास्त काम केलं असेल मग आता त्या अंतरवाली सराकीला गुरुदोरी घटना घडली हा तुमचा उदय झाला परंतु तुम्ही तर त्या गोंधळामध्ये तुम्हाला तर एक थेंब मदत नाही निघलं नाही हो भाई माझं ठोकं फुटलंय जमीन टाकायच माझ्या पाय फाटल्यात पाठीवर छातीवर वार आहेत माझ्या क्लिप पाहिली काय म्हणतात आमदार साहेब तर आमदार साहेबांचं असं म्हणणं आहे की आंतरवलीमध्ये मारहाण झाली म्हणून तुमचा उदय झाला नाही तर तुमचा उदय झाला नसता तर आमदार साहेबांच्या माहितीसाठी सांगतो की झनांगी पाटील मुळचे परभणी आहेत आणि त्यांचं राहणं सध्याचं जालन्यामध्ये आहे तरी सुद्धा संभाजीनगरच्या दोन हजार अठराच्या पेपरमध्ये सहा वर्षापूर्वीच सांगायला दोन हजार अठराच्या संभाजीनगरच्या पोलीस भरतीच्या का तलाठी या स्पर्धा परीक्षेमध्ये एक प्रश्न आला की वे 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 होता की मनोज जरांगे पाटील हे नाव पुढील पैकी कशाशी संबंधित आहेत शेतकरी आंदोलन मराठा आरक्षण असे वेगवेगळे ऑप्शन होते त्याचं उत्तर मराठा आरक्षण दिलं होतं म्हणजे आमदार साहेब तुम्ही जे म्हणताय ना की जांगे पालाचा उदय त्या लाठी हल्ल्यानं झाला तर तुमची थोडी माहिती दुरुस्त करा हवं असल्यास हे पेपर तुम्हाला कोणी ना कोणी नेऊन देतील त्याच्यामुळे हे जे तुम्ही आरोप केला की त्या मारहाणीमुळे फक्त जरांगे पाटलांचा उदय झाला तर पहा कोणाचा उदय कशामुळे झाला याच्यापेक्षा महत्वाचा आहे ते उदय झाल्यानंतर त्यांनी समाजाला प्रकाश दिला, दिला की अंधार दिला आहे की नाही म्हणजे ते महत्वाचं आहे म्हणून तुम्ही जे आरोप केला तो दादांत खोटा आहे की खरा आहे हे मी ठरवणार नाही हे जनताच ठरवेल ठीक आहे आणि याच क्लिपमध्ये राऊत साहेब काय म्हणलेले आहेत तर म्हणले मी सुद्धा या मराठा लढ्यासाठी पंधरा पंधरा वेळा आंदोलन केली आणि मी मार खाल्लेला आहे माझ्या डोक्यावर खून आहे माझ्या पाठीवर खून आहे माझ्या पोटावर ऊन वन माझ्या छातीवर वन आहे माझ्या भागावर काय म्हणले नाही वाटते तेवढं माहिती नाही मला पण असं सगळीकडे आहे म्हणले कुठं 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 तर इतका मार खाल्लाय म्हणजे माझे स्वतःचं रक्त सांगले पण म्हणजे जरांगी पाटलाही रक्त सांगलं नाही असं कोण म्हणले राऊत साहेब म्हणले तर आमदार साहेब मला तुम्हाला असं सांगायचं की एकीकडे तुम्ही छातीवर पोटावर पाठीवर डोक्यावर सगळीकडे मार खाऊन बसला आणि दुसरीकडे जरांगी पाटलांना अजून तरी कोणाची हात लावायची हिंम्मत झाली नाही म्हणजे नैतिक दबाव कोणाचा किती आहे हे सोडून द्या पण याच्यातला महत्त्वाचा मुद्दा सांगतो की तुमचं वजन जर पाहिलं आमदार साहेब तर कमीत कमी सत्तर किलो असेल त्याच्यात पेक्षा जास्त असू शकते आणि तुम्ही समाजाचं काम करत असताना काजू बदामीचा शिरा त्यावर गावरानी तूप वाटीवाट वरपोर पो आणल्याचं दिसतंय कारण तुमचं वजन तेवढे तुमच्या चेहऱ्यावर चमक तेवढे तुमचं वय पंचावन्न वर्ष असून सुद्धा असा चमचम चेहरा चमकायला तर दुसरीकडे बेचाळीस त्रेचाळीस वर्ष वयाचे जरांनी पाटील आहेत ज्याचं वजन पस्तीस छत्तीस किलो राहिले म्हणजे समाजासाठी खरोखर कोण उपोषण केले खरोखर कोण रस्त्यावरची लढली लढाई लढलं आणि नुसतं समाजाच्या नावाखाली धंदे करून कोण काजू बदामीचा शिरा तुपा सगळं ठाणलाय हे आता जनताच ठरवेल हे आपण काय बोलणार नाही तर जनतेला स्वातंत्र्य जनतेने सांगाव की कोण समाजासाठी धंदा करताय स्वतः बदामीचा शिरा तुपा सगळं वरपत नंतर पुढची क्लिप आह आता कुठली लालसा आम्हाला या आमदार नाही जसं सोड ना तुम्हाला मुख्यमंत्री पदाचं बघायला लागलेलं दिसतंय मला तुमचं मंत्रिमंडळ पण तयार आहे तर या क्लिप मध्ये साहेब काय म्हणले साहेब असं म्हणले की मला कोणतीही लालसा नाही म्हणजे आमदारकी वगैरे मला काही नको मला याच्यातलं काही पाहिजे नाही पण जरांगे पाटलांना मुख्यमंत्री व्हायचं स्वप्न पडलंय आणि त्यांनी मुख्यमंत्री ठेवायचं ठरवलंय आणि त्यांनी स्वतःचा मंत्रिमंडळ सुद्धा ठरवलंय म्हणजे पहा की ज्या माणसाला आमदारकीची लालसा नाही त्यानं वीस वर्षात सहा वेळा पक्ष बदलले स्वतःच सांगितलं या पत्रकार परिषदेमध्ये की मला पाडण्याचा प्रयत्न होऊ लागला म्हणून मी शिवसेना सोडली मला पाडण्याचा प्रयत्न होऊ लागला विरोध होऊ लागला म्हणून मी बीजेपी सोडली आणि म्हणून मी राणी साहेब सोबत काँग्रेसमध्ये गेलो इकडे गेलो म्हणजे ज्या माणसाला लालसा नाही त्यानं ना शंभर घर शंभर दार हिली दीक मागत मागत आणि ज्या माणसाला लालसा आहे त्यानं मात्र वारंवार सांगते की बाबा मला काही व्हायचं नाही मला राजकारणात जायचं नाही मराठा समाजाला राजकारणात जायचं नाही आमचं आम्हाला आरक्षण द्या आम्ही राजकारणात कधी जाणार नाही म्हणजे जरांगे पाटलांवर धादांतपणे आरोप केलेले आहेत त्याच्यामुळे परत एकदा पुन्हा जनतेला असं सांगेल मी तुम्हीच ठरवा याच्यातलं कोण खरण कोण खट ते आज तुम्ही दाखल अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या माध्यमातून सहा हजार कोटी वाटप झालं एसीबीसीचा आरक्षण त्या ठिकाणी योजना आहे मराठा समाजातल्या तरुणाला परदेशातल्या शिक्षणाचा विषय आला ओबीसी समाजाप्रमाणे समाजाच्या पण मुलांना फी त्या ठिकाणी मिळू लागली त्याचबरोबर मुलीच्या बाबतीमध्ये सुद्धा मुलीची शिक्षणाची अडचण होती आज शिंदे साहेबाच्या मार्गदर्शनाखाली फडणवीस असतील किंवा अजिंता जो निर्णय घेतला त्यामध्ये शंभर टक्के मुलींना शिक्षण माफ केलं या क्लिप मधून तर तुम्हाला स्पष्टपणे जाणवत असेल की आमदार साहेब हे मराठा समाजाचा घटक म्हणून बोलत आहेत की सरकारचे दलाल म्हणून किंवा सरकारचे प्रतिनिधी म्हणून बोलत आहेत हे तुम्हाला कळत असेल मला कळलं नाही तुम्ही तुमचं ठरवा कारण या क्लिपमधून त्यांनी काय सांगितलं किंवा या प्रश्नातून त्यांनी काय सांगितलं की मराठा समाजाला सरकारनं काय काय दिलं तर आर्थिक महामंडळामध्ये पैसे वाढून दिले सार्थीला काहीतरी दिलं त्याच्यानंतर पुन्हा मुलींना मोफत शिक्षण केलं त्याच्यानंतर एससीबीसीच आरक्षण दिलं इतकं सरकारनं हे दिलं ते दिलं ते दिलं ते दिलं असं सांगितलं म्हणजे तुम्ही समाजाचा घटक म्हणून बोलत आहात मराठा समाजाचा का सरकारचा घटक म्हणून बोलत आहात की मी सांगायची गरज नाही जनतेला आहे पण मूळ मुद्दा असा आहे की हे सांगितलं सांगताना आमदार साहेब हे सांगायचं विसरून गेले की आपल्याला दहा टक्के न टिकणार एसबीसीचं दिलं पण त्याच्या बदल्यामध्ये ईडब्ल्यूएस चं दहा टक्के आरक्षण घातलं हे सांगायचं विसरून गेले त्याचबरोबर हे सांगायचं विसरले ते की मराठा समाजाची मूळ मागणी ही ओबीसी तुमची होती पण ती न देता पद्धतशीरित्या मराठ्यांचा कार्यक्रम करण्यासाठी एसबीसी पन्नास टक्केच्या वरून दिल्या हे सगळं सांगायचं विसरले तरी पण ठरवा बाबा कोण योग्य आणि कोण अयोग्य आणि याच्यानंतर पुढची क्लिप सुद्धा लगेच पाहा तुम्हाला काय माहिती अधिकार आहे गुलाब गुळ परत उपोषण करायचा या क्लिपमधून आमदार साहेब असं म्हणतात की वाशीमध्ये जाऊन तुम्ही मुख्यमंत्र्यांसोबत गुलाल उधळला आणि गुलाल उधळल्यावर आता तुम्हाला उपोषण करण्याचा नैतिक अधिकार आहे का तुम्हाला कोणत्या अधिकारांना तुम्ही उपोषण करत आहात असं तावा तावात तावा तावा बोलत आहेत पण ज्यांनी चार हजार कोटी रुपये विकास निधीसाठी आणले तो माणूस त्यांच्या मालकाला प्रश्न विचारू शकतो का विचारू शकत नाही म्हणजे जो माणूस मराठ्यांना अजून ओबीसीतून आरक्षण मिळालं नाही म्हणून उपोषणाला बसतोय जो माणूस मराठ्यांच्या हक्काचं आरक्षण मिळाला नाही म्हणून हजारो तरुण जे आत्महत्या करतात त्याच्यासाठी रस्त्यावर आहे उपोषणाला बसतोय त्याला प्रश्न विचारता येते पण स्वतःच्या सरकारला मात्र हे विचारत नाही की बाबा सीएम साहेबांनी मुख्यमंत्री मुख्यमंत्री असताना छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतली शपथ घेऊन सांगितलं की आम्ही तुम्हाला टिकणार तुम्हाला पाहिजे ते आरक्षण देणार शपथ घेऊन सांगितलं की तुमचा आम्ही काय करू सगळे सोयरे हा जे अध्यादेश आहे तो आम्ही लागू करू आणि हे सांगितल्यामुळे म्हणून जरांगे पाटलांनी काय केलं जर एखाद्या राज्याचा मुख्यमंत्री जर स्वतः म्हणत असेल आणि स्वतः येऊन लेखी असेल की मी हे सगळं करतो आणि मग तेव्हा जर गुलाल तर काय चुकलं म्हणजे पहा की ज्या मुख्यमंत्र्यांनी शपथ घेतली ज्या सरकारने शपथ घेतली ज्यांनी स्वतः येऊन उपोषण सोडलं आणि मराठ्यांना टिकणारा आरक्षण देतो म्हणले आणि मराठ्यांचे सगळे सोय लागू करतो म्हणले अध्यादेश आदे लागू करतो म्हणले त्यांना लागू केलं ला नाही म्हणून प्रश्न विचारण्याची हिंमत राऊतांमध्ये आहे का तर नाही का नाही कारण चारशे कोटी चार हजार कोटींचा मलिता मिळालेला त्याच्यामुळे त्यांना न विचारता हे प्रश्न कोणाला जे सर्वसामान्य लोकांसाठी रस्त्यावर बसते उपोषण करते जे घरदार सोडून समाजासाठी रातोरात इकडे तिकडे वन वन हिंडते त्या माणसाला प्रश्न विचारतायत म्हणजे चारशे कोटींचा मलिदा असा कसा पचत नाही त्याच्यामुळे राऊत साहेबांना प्रश्न विचारायला सांगितले म्हणजे काय मालकांना जेवढं सांगितलं तेवढं काम करायचं मालकांना जेवढं सांगितलं तेवढं भुंकायचं अशा पद्धतीचं काम आहे का खरंच ते खरं बोलत आहेत हे मात्र जनतेने ठरवायचं आता पुढची पण क्लिप पाहून घ्या लगेच आम्ही तुम्हाला म्हणतो ना तुमच्यामुळे आज एकतीस खासदार काय पाच दहा खासदार आले गरज पराठा सांगितलं तुम्ही कि माहितीला मतदान करू नका आमदार साहेबांचं असं म्हणणं आहे की लोकसभेला जरंगे पाटलांनी महाआघाडीचा प्रचार केला किंवा महायुतीला मतदान टाकू नका म्हणलं म्हणून एकतीस जे लोकसभेचे खासदार आहेत ते महाआघाडीचे निवडून आले आणि बीजेपीचे कमी झाले आता मूळ मुद्दा असा आहे की आमदार साहेबचं जे खरं दुखण आहे ते इथंच आहे मुळामध्ये हे एकतीस निवडून आले त्याला हे विचार ते विचारा म्हणण्यापेक्षा साहेब तुमच्या बीजेपीचे म्हणजे तुम्ही तुमचे मालक जे आहेत तुमचा मालकीचा जो पक्ष आहे किंवा तुमचा हक्काचा जो पक्ष आहे त्याच्याकडे एकशे आमदार आहे त्यांना तुम्ही कधी विचारले का मराठ्यांना ओबीसी आरक्षण देण्यासाठी तुम्ही काय करताय म्हणून किंवा तुम्ही विधानसभेमध्ये कधी रेकॉर्डवर आले का तुमचे की मराठ्यांना पन्नास टक्के ओबीसी कोण आरक्षण द्या म्हणून ते आलं असेल तर सांगावं नाही तर असं बिस्किट आणि ज्याला भूक म्हणले त्याच्यावर भुकायचं हे सगळ्या जनतेला कळतंय मूळ मुद्दा हा आहे की तुम्हाला दुःख फक्त याचा आहे की लोकसभेला बीजेपीचे खासदार निवडून आले नाही आणि आता तुम्हाला परत दुःख याचा होतं की विधानसभेला जर कोणा बीजेपीचे आमदार निवडून आले नाही तर आपलं कसं तर तुम्हाला काय नाही तुम्हाला साहेब तुम्ही खटकन बीजेपी सोडून पुन्हा राष्ट्रवादीमध्ये मध्ये जाल कारण तुमचं ते सवयच आहे तुम्हाला दर चार वर्षाला एक पक्ष बदललायला संधी आहे पण मूळ मुद्दा असा आहे की ज्या जरांगे नि एका शब्दाने म्हणलं नाही की महागाडीला मतदान द्या त्यांनी फक्त एवढं म्हणलं होतं की आमच्या आयाबाई डोके फोडणाऱ्यांच्या विरोधात मतदान करा लोकांनी समजून घेतलं लोक काही नाहीत लोकांना तुम्ही दाखवा एक व्हिडिओ की ज्यांनी असं म्हटलं की महागाडीला मतदान टाका म्हणून तुम्ही तरी राजीनामा देणार नाही तर राजकारणा सोडणार नाही पोकल फक्त गप्पा आणणार पण तुम्ही जर मला तसा व्हिडिओ दाखवला की जरांगे पाटील म्हणलं की महागाडीला निवडून द्या तर मी स्वतः तुमच्याकडे येऊन तुमच्या हातपाय माफी मागतो साहेब आता याच्यानंतर पुढची क्लिप आहे सरकारनं जर ओबीसी आरक्षण देत नाहीत म्हणत्या तर महाविकास आघाडीला जाहीरनामा प्रसिद्ध करायला लाव ना उद्या आम्ही निवडणुकीला सामोरं जात असताना उद्या मराठा समाजाच्या जीवावरती आम्ही जर महाविकास आघाडीचं सा सरकार आलं तर आम्ही ओबीसी आरक्षण देऊ जाहीरनामा जाहीर करायला हवा पहिली क्लिप आता विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस आमदार साहेबांचं सा असं म्हणणं आहे की तुम्ही महाआघाडीच्या जाहीरनाम्यामध्ये लिहून घ्या की बाबा आम्ही निवडून आल्यानंतर तुम्हाला ओबीसीतून आरक्षण देतो अहो मला सांगा निवडणुका व्हायच्या बाकी निवडणुकीनंतर सरकार कोणाचं येईल ते माहित नाही आल्यानंतर पुन्हा ते काय करतील ते माहित नाही तसंही महाआघाडीला जर द्यायचं असलं असतं त्यांनी आधीच दिलं असतं पण सगळ्यात मूळ मुद्दा असा आहे की जे सरकार आल्यावर देणार की नाही हे ठरवण्यापेक्षा आमदार साहेब माझी तुम्हाला कळकळीची आहे सध्या तुमच्याकडे सरकार आहे ना दोनशे पेक्षा जास्त आमदार तुमच्या आहेत ना वन थर्ड मेजॉरिटी असल्यासारखी तुमची मेजॉरिटी आहे एवढं सगळं असून जर समजा तुम्ही आम्हाला ओबीसीतून हाच आरक्षण देत नसाल तर तुम्ही तुमच्याकडे नैतिक अधिकार काय म्हणतो दुसऱ्याला विचारायचा समजा तुमच्याकडे सगळं असून जर तुम्ही देत नसाल तर दुसऱ्याला तुम्ही सांगू शकता की तू याला ते देण तू याला ते दे म्हणून म्हणजे तुमच्याकडे नैतिक अधिकार नसताना अगोदर बळच काही बोलायचं आणि अशा पत्रकार परिषद घेऊन लोकांमध्ये भ्रम निर्माण करायचं तुम्हाला असं वाटतं मराठा आहे म्हणून तुमची जी पत्रकार परिषद आहे ना ती तुम्ह पत्रकार परिषद वार्षिकले लोक सांगतील की कि तुम्ही किती खरं बोलत आहे किती खोटं बोलत आहे त्यानंतर आता पुढची क्लिप पाहा प्रश्नाचं उत्तर द्या आता तुम्ही मला सुद्धा म्हणजे माधव राज्य सभेमध्ये त्या राजेंद्रावत आमदाराला असं तसं त्यांच्या ताईला विचारा आरक्षणाची काय गरज आहे अरे आरक्षणाचीच गरज माझ्या बायकोला पण माहित आहे परत म्हणले त्याच्या आई आईबापाला विचारा माझ्या आई आईबापाला पण माहित आहे जाणार माझ्या बायकोला पण माहित आहे आता माझ्या बायकोनी आईबापाने काय केले तुम्हाला काय बोलले का मी तरी काय बोललोय का आता तर या क्लिपमध्ये आमदार साहेबांचं असं म्हणणं आहे की बाबा जरांगे पाटील माझ्या आई बहिणीविषयी बोलले आता ते बोलले कधी एका दिवसापूर्वीच म्हणजे जरांगे पाटलांना ते म्हणत होते की यांच्याकडे संयम नाही तर आता आमदार साहेबांकडे किती संयम आहे पहा की एक दिवसापूर्वी ते माझं गावच्या का कुठेतरी बोलले आणि यांनी लगेच पत्रकार परिषद घेतली म्हणजे किती संयमी आहे ते चोवीस घंटेच्या चोवीस घंटे तरी होऊ दिले काय नाही तर लगेच लगेच मीटिंग घेतली त्याच्यामध्ये असं म्हणतात की जरांगे पाटलांनी विचारलं की या आमदाराच्या बायकोला विचारा या आमदाराच्या आईला वडिलांना विचारा की यांना आरक्षणाची गरज आहे का तर खरंच आहे तुमच्या पुराला तुम्ही धडदर धरडर धर धरलं धर धर की धंदे टाकून दिले दालमिल टाकून दिल्या जेवारीचा कारखाना टाकून दिला काय काय टाकून दिलं तुम्हाला आरक्षणाची गरज आहे का सामान्य मराठ्यांचा प्रश्न आहे गोरदरी बार्शीतल्या मराठ्यांचा महाराष्ट्रातल्या मराठा मराठ्यांचा प्रश्न आहे की खरंच हे खरं आहे का बरं दुसऱ्या याचा महत्वाचा मुद्दा असा आहे की तुम्ही तुम्हाला तुमच्या बायकोबद्दल किंवा आईवडिलांबद्दल फक्त विचारलं की बाबा आरक्षणाची गरज आहे का तुम्हाला इतकं झोंबलं तुमच्या मुलाची इतकी आग झाली त्या अंतरवाली स्वराठी माझ्या मराठा समाजाच्या मायमावलीचे डोके फुटले अक्षरशः अंगात गोळ्या घुसल्या आणि अक्षरशः ते मृत्यूशयावर पडले ज्यांच्या काही लोकांच्या पायामध्ये अंगामध्ये शरीरामध्ये गोळ्या घुसल्या प्लास्टिकच्या बुलेट घुसल्या त्याचे व्हिडिओ आहेत सगळं सगळं इथं दाखवतो तुम्हाला तेव्हा तुम्हाला बरं काही दुःख झालं नाही सहा सहा महिन्याची तीन तीन महिन्याची बाळक त्या बायांकडे होती त्या स्त्रियांकडे होती त्याचं तुम्हाला दुःख वाटलं नाही पण तुम्हाला तुमच्या घरच्याबद्दल बोललं की लगेच आग झाली मग तुम्ही खरंच समाजाच्या आहात की फक्त स्वार्थी आहात हे मी नाही सांगणार पण ही बारशीची जनता आणि महाराष्ट्रातली जनता मात्र नक्की सांगेल की तुम्ही स्वार्थी आहात त्या समाजाच्या आहात त्याच्यानंतर पुढची क्लिप सुद्धा लगेच पाहून घ्या मी लिहून आणतो हे दे देवेंद्र फडणवीस आणखी कोण एकनाथ शिंदे कशी लिहून देत नाहीत मी आजी दादा कशी लिहून देत नाही माझी जबाबदारी आणि जर त्यांनी नाही लिहून दिलं सगळे पत्रकार मराठा समाज मानतो तुम्ही राजकीय संन्यास राजा मोरवचा झेट आपला राजकारणाचा संबंध आहे यांनी जर नाही घेतला तर या तिघांकडनं पण तुम्ही ह्या तिघांकडनं लिहून आणायची जबाबदारी तुमची ह्या तिघांकडनं आणायची जबाबदारी माझी आणि जर ह्या ठिकाणी नाही लिहून दिलं तर राऊत घरानं राजकारणापासून आले ही आपली शेवटची क्लिप होती बरं का आणि हा मेन मुद्दा मूळ मुद्दा काय होता की त्यांनी असं म्हणलं आमदार साहेब स्वतः असं म्हणतात की मी शिंदे साहेबकडून लिहून घेतो मी अजित पवारांकडून लिहून देतो आणि मीच फडणवीस साहेब लिहून घेतो की ते मराठा समाजाला पन्नास टक्केच्या आपलं ओबीसीतून आरक्षण द्यायला तयार आहेत की नाही पण जरांगे पाटलांनी काय केलं पाहिजे जरांगे पाटलांनी महाविकास आघाडीचे जे शरद पवार आहेत किंवा काँग्रेसचे जे कोणी असतील किंवा शिवसेनेचे उद्धव ठाकरे असतील यांच्याकडून लिहून आणलं पाहिजे हे म्हणजे असं झालं आमदार साहेब की बघा दोन आहेत एका म्हशी एक म्हैस दूध देते दूध ती आहे आणि तिच्याकडे भरपूर दूध निघते आणि दुसरी म्हैस आहे ती अजून विलीच नाही ती नुसती गाभण आहे गरोदर आहे आणि तुमचं म्हणणं असं आहे की आमची तर म्हैस दूध देतेच पण आम्ही तवाच करणार जवळ तुमच्या मशीनं दूध देते की नाही हे आम्हाला दाखवून द्या अरे काय आमदार साहेब ते काय सत्तेत आहेत का काय का आहे ते सत्तेत असले तर त्याच्या विरोधात लढून तुम्हाला माहित नसेल कदाचित शरद पवारांच्या घरावर सगळ्यात मोठा मोर्चा नेणारा या महाराष्ट्रातला एकमेव वाघ कोण असेल तर तो जरांगी पाटील आतापर्यंत शरद पवारांच्या घरावर एकही मोर्चा गेलेला नाही या अख्ख्या त्यांच्या राजकीय आयुष्यामध्ये फक्त एकच मोर्चा गेलेला आहे तो मोर्चा म्हणून जरांगी पाटलांनी नेला होता एवढं लक्षात ठेवा मूळ मुद्दा असा आहे की तुम्ही जे म्हणताय ना की यांच्याकडून लिहून घेतो अहो लिहून घ्यायची काय गरज आहे विधानसभेमध्ये तुमची सत्ता विधान परिषदेमध्ये तुमची सत्ता केंद्रामध्ये तुमची सत्ता तुम्ही लिहून काय आम्हाला मूर्ख बनवायला लागले काय की आम्ही कागदावर लिहून दिला तुम्ही कागदावर लिहिण्यापेक्षा चारोळीचा एक कायदा करा ना मराठा ओबीसी काय आणि ते घेऊन या ना मग सांगा की मनोज पाटील आम्ही कायदा करून घेऊन आलो आणि मग लोकच म्हणतील की जरा पाटलांचं ऐकून जरा पाटलांकडे जाऊ नका यांनी कायदा आणला यांनी आपल्याला आरक्षण लोक तुम्हाला उचलून खांद्यावर घेऊन नाचतील पण तुम्ही लोकांना इतकं मूर्ख नका लोक काही काही इन करत नाही आता काय बघत लेडू घेऊन येत नाही किंवा लग्नात तुम्ही आता सायकल बी मागत नाही आमदार साहेब ते दिवस गेले आता लोकांना सगळं करत तुम्ही जे म्हणताय ना की हे लिहून आणा ते लिहून आणा मी लिहून आता तुम्ही ते लिहून आणण्यापेक्षा तुम्ही आताच्या आता विधानसभेमध्ये जा आणि म्हणा मराठा समाजाला पन्नास टक्केच्या आतून आरक्षण देतो आम्ही म्हणून दे आणि द्या आरक्षण तुम्हाला लोक उचलून घेतील मनोज जरंगे पाटलांना कोणी विचारणार पण नाही ना कशाला विचारायचं जर तुम्ही जर आरक्षण दिलं तर पण मूळ मुद्दा असा आहे की तुम्हाला फक्त आणि फक्त मालकाने सांगितलेलं तेवढं काम करायचंय आहे जेवढं भूक म्हणलं तेवढं भुकायचं आहे पण हे जे सगळं तुम्ही भुकलात पत्रकार परिषद घेऊन या सगळ्याचं उत्तर तुम्हाला बारश्चित तर जनता देणार आहे पण आख्या महाराष्ट्रातली जनता तुम्हाला या सगळ्या प्रश्नाचे उत्तर देणार आहे माझ्या जनतेला फक्त कळकळीची एवढीच एक विनंती आहे की जनतेनं फक्त ठरवावं की मनोज जरांगे पाटील प्रामाणिकपणे समाजासाठी काम करत आहेत का हे आमदार राऊत साहेब समाजासाठी काम करत आहेत आणि तुम्हाला जे योग्य वाटते त्याचा तुम्ही सपोर्ट करा निश्चितपणे आणि मला कमेंट करून कळवा एवढीच अपेक्षा आहे की तुम्ही मला कमेंट करून कळवा की कोण याच्यातलं समाजाचा दलाल आहे म्हणून नक्की कळवा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे सगळं करत असताना आपण आपल्या लेकराबाळाची काळजी घेतली पाहिजे आपल्या समाजाची काळजी घेतली पाहिजे आपलं काम आपण प्रामाणिकपणे केलं पाहिजे जसं मी करत आहोत माझं प्रामाणिक काम चालू आहे जर तुमच्या घरातले कोणी लेकर शिकत असतील स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असतील तुमची परिस्थिती नसेल तुमच्याकडे पैसे नसेल आणि शिक्षणातला अर्था पैसा ठरत असेल तर तुम्ही एटीएम गुरु एज्युकेशन नावाचं ऍप आहे ते ऍप घ्या त्या ऍपमधून आपल्या लेकराबाळांना बेसिक गणित शिकवा मराठी व्याकरण शिकवा पोलीस भरती असेल तलाठी भरती असेल ग्रामसेवक असेल किंवा एमपीएससी पर्यंत कोणते सगळ्याला सगळं त्याच्यामध्ये त्याचबरोबर स्कॉलरशिप आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याकडे तुम्ही मुलांना शाळेत टाकून वेगवेगळ्या पद्धतीने पन्नास पन्नास सात हजार एक लाख फीस बटा मुलांना इंग्रजी म्हणून ती इंग्रजी सुद्धा आपल्याकडे न्यायमूर्ती सर आहेत जे फक्त आणि फक्त तीनशे रुपयामध्ये संपूर्ण इंग्रजी बोलायला शिकवतात हाताच्या दहा बुटावर वाक्य ते बनवायला शिकवतात आणि तुमची मुलं दोन ते तीन महिन्यामध्ये इंग्रजी बोलायला शिकतील इतकं सुंदर ते शिकवतात त्याच्यामुळे ती बॅस सुद्धा तुम्ही घेऊ शकता